26 वर्षीय विवाहिता दुपारी घरात होती. घरातील इतर सदस्य कामानिमित्त बाहेर गेलेले होते. विवाहितेसोबत तिचा 1.5 वर्षांचा मुलगा घरात होता. दुपारी सासरे घरी आले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कोमल सचिन दिलवाले असं या महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाग येथील एका अपार्टमेंटमध्ये कोमल, तिचा नवरा, 1.5 वर्षांचा मुलगा आणि सासू सासरे राहत होते. गुरुवारी सकाळी कोमल आणि मुलगा हे दोघेच घरी होते, तर घरातील इतर माणसं कामानिमित्त बाहेर गेली होती. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास कोमलचे सासरे घरी परतले. त्यावेळी त्यांना नातवाच्या रडण्याचा आवाज आला. कोमलला त्यांनी हाक मारूनही ती प्रतिसाद देत नव्हती. तर नातू जोरजोरात रडत असल्याने त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिलं. त्यावेळी समोरील दृश्य पाहून सासरेही हादरले. कोमलने गळफास घेतला होता, तर तिला त्या अवस्थेत पाहून मुलगा नातू ऑक्सबॉक्सी रडत होता. त्यांनी तातडीने मुलाला फोन करून बोलावून घेतले. यानंतर कोमलला शहरातील एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात नेल्यावर कोमलला मृत घोषित करण्यात आलं. या घटनेची नोंद चिपळूण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. कोमल उच्चभूषित होती, तिने हे पाऊल का उचललं हे अजूनही गुलदस्त्यात आहे.